Little Innovator Program.
सर्वांना नमस्कार. मी सौम्या शर्मा, जिल्हा परिषद नागपूरची मुख्य कार्यकारी अधिकारी. Zilla Parishad Nagpur अंतर्गत शिक्षण विभागमध्ये आम्ही एक नवीन उपक्रम सुरू केलेला आहे आणि लॉन्च केलेला आहे. याचं नाव आहे Little Innovators. या उपक्रम अंतर्गत आमच्या जिल्हा परिषद शाळामध्ये असे काही असे मुले आहेत जे आपली डेली लाईफची प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी प्रयत्न करतात आणि असे व्यक्त्यांनी खूप चांगली प्रकारचे नवीन इनोव्हेशन, कुठली मशीन, कुठले त्यांच्या आयडिया, असे आयडियाजला लाईफ देणे, असे आयडियाजला एक वास्तविक रियालिटी तयार करण्यासाठी त्याने प्रयत्न केला. तुमची कुठलीही अशी इनोव्हेशन आहे, तुम्ही कुठलीही छोटी प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी किंवा मोठी प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी कुठले तुमचा उपाय आहे, तर तुम्ही फक्त आपलं रजिस्ट्रेशन करा.
Little Innovator 9 मार्चपर्यंत रजिस्टर करा. नंतर तुमच्या प्रकल्पाचा व्हिडिओ थोडक्यात माहितीसह 23 मार्चपर्यंत सबमिट करा. निवडलेल्या 30 प्रकल्पांच्या विद्यार्थ्यांना नागपूरला आमंत्रित केले जाईल.
त्याच्यानंतर आम्ही 10 एप्रिलपर्यंत आपले टॉप 30 असे मुलांना सिलेक्ट करणार आहोत आणि त्या टॉप 30 मुले जे आहे त्यांची इथे नागपूरमध्ये मोठी IT company सोबत एक वर्कशॉप आपण ठेवू 2 दिवसाची. या वर्कशॉपमध्ये त्या मुलाच्या आयडियाजचं कसे आपण मेंटरशिप करू शकतो, कसे त्या आयडियाला प्रोत्साहन करू शकतो, कसे त्या आयडियाला बेटर करू शकतो, ते आपण सगळं करू. आणि फायनली हे सगळं झाल्यानंतर सादरीकरण होईल आणि त्या सादरीकरणमध्ये आम्ही टॉप 5 सिलेक्ट करणार आहोत पूर्ण जिल्ह्यामधून. आणि टॉप 5 जे आहे आमचे मुले, त्या टॉप 5 मुलांना आम्ही वेळ देणार आहोत ऑफ 2 मंथ. 2 महिने तुम्ही आपलं काम करा आपल्या प्रोजेक्टमध्ये. तुमची हेल्पसाठी आम्ही मेंटॉर पण देणार आहे. आणि त्याच्यानंतर तुमचा जे फायनल प्रॉडक्ट राहील, आम्ही मोठी मोठी top universities like IIT, IIM, नागपूरमध्ये उपलब्ध सगळे जे फॅसिलिटी ते वापरून असे लिटल इनोव्हेटर्सला एक चांगला प्लॅटफॉर्म आणि प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही असा प्रयत्न करत आहोत. तर सर्वांना अशी विनंती आहे की या उपक्रममध्ये जास्तीत जास्त सहभाग व्हावी आणि प्रत्येक शाळामध्ये जेवढा मुलं असं आहे जे असं कुठले इनोव्हेटिव्ह माइंडसेटचे आहे किंवा त्यांच्याकडे कुठले सिम्पल प्रॉब्लेम किंवा मोठी प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी त्यांच्यामध्ये एक क्युरिओसिटी आहे, जिज्ञासा आहे, तर असे मुलांना प्रोत्साहन द्या आणि नक्की तुम्ही आमच्या प्रोग्राममध्ये पार्टिसिपेट करा. या प्रोग्राम Zilla Parishad Nagpur open link foundation आणि पर्सिस्टंट टेक्नॉलॉजी या दोघीचे सपोर्टने करणार आहोत.
Little Innovator उपक्रमामुळे आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना त्यांना येणाऱ्या समस्यांबद्दल सर्जनशील विचार करण्याची संधी मिळेल आणि यातून ज्या विद्यार्थ्यांची निवड होईल आहे त्यांना IIT, IIMSमध्ये भेट देण्याची सुवर्ण संधी मिळेल आणि याचा फायदा इतर विद्यार्थ्यांनाही मिळेल, जेणेकरून त्यांच्याही मनात उत्पन्न होणाऱ्या समस्याबद्दल तेही सर्जनशील विचार करू शकतील. धन्यवाद.
आम्ही आमच्या नवीन कल्पना नागपुरातील मोठ्या लोकांना दाखवण्यासाठी खूप उत्सुक आहोत. Little Innovator हे एक अद्भुत व्यासपीठ आहे.
नोंदणीची लिंक व QR code येथे देत आहोत.